आज आपण अष्टविनायकापैकी आणखीन एक ठिकाणाला भेट देणार आहोत. आपण आता ओझरच्या गणपतीचे दर्शन घेऊन ओझरपासून सुमारे चौदा किलोमीटर अंतरावर लेण्याद्रीचा गणपती आहे. पा पावसाळ्याचं वातावरण झाल्यामुळं निसर्ग खूप छान दिसतो. खूप इकडे हिरवळ आहे. तिने नटलेलं असं हे ठिकाण आहे. खूप हिरवळ आणि निसर्गरम्य असं ठिकाण. विविध प्रकारच्या बागा आणि वनराईंनी नटलेलं पावन असे क्षेत्र आहे. सह्याद्रीचा फाटा फुटतो, त्या फाट्यापासून दोन किलोमीटर अंतरावर हे गणपतीचं मंदिर आहे. ह्या गणपतीच्या मंदिरासाठी आपल्याला पायऱ्या चढाव्या लागतात. यासाठी आपणाला साधारण तीनशे पायऱ्या चढाव्या उतराव्या लागतात. जे वृद्ध व्यक्ती आहे, ज्यांना चढायला उतरायला तकलीफ होती, अशांसाठी डोलीची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. डोलीमध्ये ते घेऊन जातात, दर्शन करून घेऊन येतात. यासाठी दीड हजार रुपयाची पावती फाडावी लागते. आम्ही तर सर्वांनी मजेत पायऱ्या चढायचे ठरवले आणि बघता बघता आम्ही त्या पायऱ्या चढलो. पण अतिशय वळणदार अशा नागमोडी पायऱ्या चढताना दम लागायचा, पण वरतून जर खाली पाहिले नक निसर्गसृष्टी अतिशय मनमोहक दिसत होती. त्यामुळे चढायला सुद्धा खूप उत्साह भरत होता. कोरीव कामाचा अतिशय उत्तम असा नमुना आपल्याला पाहायला भेटतोय. पहा, पुरातन काळातील लोकांनी खूप छान प्रकारे कोरून ठेवलेले इथे लेण्या आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वीच्या काळातील जे ऋषीमुनी एकांतात वन्य हिंस्र प्राण्यापासून संरक्षण होण्यासाठी ज्या गुफा केलेल्या राहायच्या, त्या गुफामध्ये एक मध्ये स्तंभ राहायचा आणि त्या स्तंभावरती जाऊन ते ध्यानधारणा करत असत. जर खाली पाहिले तर निसर्ग समृद्धीने नटल्यासारखा दिसतोय. वातावरण पावसाचे झालेले. आता थोड्या वेळाच इथं पाऊस सुरू होणार आहे. आपण दर्शनाला जात आहोत. आपण मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यात आपल्याला गणरायाची अतिशय छान मनमोहक अशी मूर्ती दिसली. हे पुरातन काळातील पुरातन तत्व आणि इंजिनिअरिंगचा उत्कृष्ट नमुना असं हे मंदिर पाहण्यासारखं आहे. या मंदिरात कोणत्याही प्रकारे मध्ये खांबाचा सपोर्ट न घेता ही कोरीव कामाने हे मंदिर कोरण्यात आलेले आहे. समोर गणरायाची मूर्ती दिसत आहे. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आभाळ आले होते, जोरदार पाऊस झाला. आम्ही पाऊस उघडण्याची वाट पाहिली आणि पाऊस उघडल्यानंतर आम्ही उतरायला सुरुवात केलेली. त्या ओल्या असताना कोणाला इजा होणार नाही ही दक्षता घेता आम्ही पायऱ्या उतरलो आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. पण या तीर्थक्षेत्राला अवश्य भेट द्या. धन्यवाद.